श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. जे करती दांभिक भक्ती तयावरी स्वामी कृपा न करती, सद्भावे जे ओवाळती त्यावरी होती कृपाळुवा. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकांत, जयाची भक्तीचा दंभ व्यर्थ भक्ती तयाची. किती सुंदर ओवी स्वामींनी आपल्या स्वामीचरित्रामध्ये सांगितली आहे की स्वामींची भक्ती कशी करावी. जे फक्त वरवर भक्ती करतात, आम्ही स्वामींची भक्त आहोत असे सर्व लोकांमध्ये मिरवतात आणि मला खूप येतं असं काही दाखवतात, त्यांची भक्ती सर्व पायी निष्फळ आहे हे प्रत्यक्षात महाराजांनी सांगितलं आहे. भक्ती कशी करावी हे देखील स्वामींनी आपल्या चरित्रामध्ये सांगितलं आहे. आज या ताईंची स्वामींनी जी काही परीक्षा घेतली आहे ती परीक्षा बघून आज प्रत्येकजण थक्क होणार आहे आणि अंगावरती शहारे उभं राहणार आहे. आपली देखील अशी परीक्षा होऊ शकते, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात आणि तुम्हाला देखील महाराजांचे असेच अनुभव असतील तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचा अनुभव मला तुम्ही शेअर करू शकता. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले, मला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे, या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे अनुभव सांगणार आहे. माझी जी काही परीक्षा स्वामींनी घेतली आहे ती परीक्षे मी उत्तीर्ण झाली, मला त्यात खूप आनंद आहे. स्वामींच्या परीक्षेमध्ये सर्वप्रथम सांगायला आनंद वाटतील की मी स्वामींच्या सेवेत कशी आले. मी मूळची मुंबई येथील रहिवासी आहे, पण माझे लग्नानंतर मी भोपाळ येथे आली आहे. स्वामी भक्तांनो, भोपाळमध्ये आल्यानंतर मला महाराजांचे माझ्या जीवनामध्ये आगमन झाले. मी ज्यावेळेस माझ्या माहेरी होते त्यावेळेस मी छान जॉबला होती आणि माझे भावंड देखील छान जॉबला होती, पण मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर तिथे जॉब करत होते. आणि माझं जेव्हा लग्न ठरलं त्या लग्नाच्या दिवशी मला त्यांनी परमनंट केलं होतं आणि माझ्या वडिलांनी सांगितलं, आता लग्न आहे, माझी खूप बेइज्जती होईल, तुला माझं मान राखायचा की नाही बघ, तुझा तू निर्णय घे, मी तुझ्यावरती माझा निर्णय लादत नाही, तू लग्न कर नाहीतर नको करू. पण वडिलांचं सर्व काही विचार केल्यानंतर मी लग्नाला होकार दिला आणि माझं लग्न झालं. मी भोपाळला आली. भोपाळला आल्यानंतर माझं फार इकडं येणं होत नसायचं. माझे मिस्टर जॉब करायचे. आता मला जॉबची सवय असल्यामुळे मलाही जॉब करू वाटायचा, पण तिथे सर्व काही नवीन होतं आणि तिथे एवढे काही कंपन्या वगैरे नाही एवढ्या, त्यामुळे मला तिथे जॉब मिळत नव्हता. त्यामुळे मी खूप म्हणजे एकटी एकटी पडल्यासारखं मला वाटत होतं. आणि आमच्या घरी त्यावेळेस न्यूजपेपर हे येत असायचे. माझे मिस्टर रोज न्यू पे न्यूजपेपर घ्यायचे. त्यामध्ये काय झालं की मी असंच एक दुपारी बसली होती, घरी कोणीच नव्हतं. आता मिस्टर सकाळी जायचे, मी एकटीच होती, न्यूजपेपर वाचत होती. त्यामध्ये मला स्वामींचं त्याच्यामध्ये एक खूप छान लेख आलेला होता. त्यामध्ये स्वामींचा फोटो होता. सोलापूर अक्कलकोट, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि असं त्यामध्ये होतं. आणि ते फोटोही खूप छान होता. महाराज जणू काय मला आशीर्वाद देत आहे असं वाटलं. आणि मग मी काय केलं, ते फोटो कट केला, ते सर्व काही कट केलं आणि ते त्याची फ्रेम बनवली. अशा प्रकारे महाराज माझ्या घरामध्ये स्वामींचं आगमन झालं होतं. आणि त्यानंतर मोबाईलवरती मग बघून बघून मी स्वामींची सेवा करू लागले. स्वामींचरित्र वाचणे, आता वेळ खूप असायचा, त्यामुळे मग महाराजांचं मला वेड लागलं आणि मी हळूहळू स्वामींची कधी होऊन गेले मलाही कळालं नाही. अशा प्रकारे स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि स्वामी सेवा सुरू झाली. सर्वप्रथम मला खूप मोठा स्वामींनी अनुभव दिला, तो मी तुमच्यासोबत आज सांगते. स्वामी भक्तांनो, माझ्या सासूबाई आमच्याकडे तिकडे आलेल्या होत्या आणि इकडे गारवा खूप होता, खूप थंडी होती. त्यामुळे सासूबाईंना काहीतरी गरम हे करावं असं आम्हाला वाटत होतं. मग आम्ही घरामध्ये जे काही गरमीसाठी असतं ते आम्ही घरामध्ये बसवलं होतं. आणि त्यानंतर काय झालं की म्हणजे रात्रीचे दोन वाजले असतील, दोनची वेळ होती. त्यावेळेस मग आमच्या घरामध्ये मी जप युनिट देखील लावलेलं होतं. श्री स्वामी समर्थ हा मंत्र कंटिन्यू सुरू असायचा. आणि इकडे चोऱ्याही फार होतात आणि असं माहीत होतं, पण आम्ही आम्हाला असं वाटलं की आपल्याकडे असं काही होणार नाही. रात्री दोन वाजता अचानक आमच्या घराचा दरवाजा उघडला. आम्ही फुल झोपेमध्ये होतो. त्यांनी आमच्या घराचं लॉक उघडून ते घरामध्ये आले. आणि त्या अगोदरच काय झालं होतं की मी काय केलं की माझे जे काही दागिने होते ते सर्व दागिने काढले होते, कारण बँकेमध्ये होते. बँकेतून घरी आले आणि मी लॉकरमध्ये ठेवायचं विसरूनच गेले. एका डब्यामध्ये मी टाकून दिलेले होते. आणि ते चोर घरी आले आणि डायरेक्ट ते आमच्या बेडमध्ये याच्यामध्ये कपाटामध्ये हे करू लागले. आणि काय कसला आवाज येत आहे म्हणून बघितलं तर ते त्यांच्याकडे खूप मोठे मोठे चाकू वगैरे सर्व काही होतं. आम्ही खूप घाबरलो. त्यांनी सांगितलं आरडाओरडा करायचं नाही, नाहीतर जागेवरती एकाएकाला आम्ही मारून टाकू असं त्यांनी सांगितलं. जे काही असेल ते द्या. त्यांना म्हटलं ह्या घ्या चाव्या, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, आमच्याकडे काहीच नाही असं बोलत होतो. घरामध्ये दहा पंधरा हजार रुपयेच कॅश होती, कारण आता मोबाईलमध्ये सर्व ऑनलाईन असल्यामुळे मोबाईलवरती पैसे होते, घरात तेवढी कॅश होती. त्यांनी ती कॅश घेतली. ते दागिने खूप शोधत होते पण त्यांना दागिने सापडले नाही. माझ्या अंगावरती जेवढे काही दागिने होते, अंगठी होती, त्यानंतर गळ्यामध्ये मणी वगैरे होते, ते मणी प मंगळसूत्र आणि माझे कानातलेही त्यांनी काढायला लावले. सासूबाईच्या गळ्यामध्ये एक ओम पान होतं, कारण माझे सासरे हे एक्सपायर झालेले होते आणि त्यांनी ते मणेमध्ये गाठलेलं होतं, त्यांनी ते दिलं. आणि आम्हाला खूप भीती वाटत होती. महाराजा महाराजांचा धावा चालू होता, स्वामी वाचवा, काही होऊ नका देऊ, आमच्याकडे पैसे वगैरे काही गेले तरी चालेल, फक्त जीवितहानी कोणाची काही होऊ देऊ नका. मिस्टरही खूप घाबरले, त्यांनी माझ्या मिस्टरांना एक दोन फटकेही दिले. त्यावेळेस आम्ही खूप घाबरलो. मग त्यानंतर ते तिथून निघून गेले आणि मग मी महाराजांना म्हटलं की काय वेळ आली होती. पण विशेष म्हणजे माझे ते सात ते आठ तोळे जे सोनं होतं, जे मी डब्यामध्ये ठेवले होते, लॉकरमध्ये ठेवायचं विसरली होती, ते महाराजांच्या कृपेने वाचलं. मग माझे मिस्टरही म्हटले, खरंच महाराजांनी आपल्याला खूप वाचवलं, आपली जीवितहानी काही झाली नाही, जाऊ दे थोडेफार नुकसान झालं पण लोकांचं फार होतं, स्वामींच्या कृपेने आपण वाचलो. कारण मी म्हणत होती की लॉकरमध्ये ठेवायचं, पण ग-, कामाच्या गडबडीमध्ये, देवपूजेमध्ये, महाराजांच्या याच्यामध्येच मी ते विसरून गेली आणि ते डब्यात तसंच डब्यामध्ये राहिलं. आणि विशेष म्हणजे त्यांनी डब्बे वगैरे काही उचकले नाही, हे खूप मोठं हे झालं. मी मिस्टरांना म्हटलं की स्वामींमुळे आपण वाचलो, तेही म्हटले खरंच तुझे महाराज आहेत. तेव्हापासून आमचा आणखी स्वामींवरती दृढ विश्वास बसला आणि आमची खूप मनापासून स्वामींची सेवा सुरू झाली. त्यानंतर मला एका ठिकाणी छान जॉबही स्वामींच्या कृपेने मिळाला. माझं सर्वस्व काही स्वामीच माझ्या आयुष्यामध्ये होते, स्वामीच माझं सर्व काही आता बनलेले होते. दुसरं कुठेच मला काही दिसत नव्हतं. मला एकच असं वाटायचं की आपले कर्म चांगले ठेवायचे आणि श्रद्धाभावाने सेवा करायची तर आपल्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही असं मला वाटायचं आणि मी तसंच करत असायची. मला एक मुलगाही झाला, मुलगाही छान होता. त्यानंतर मुलगी वगैरे मी काहीच होऊ दिलं नाही, एकच मुलगा मी ठेवला. माझा मुलगाही स्वामींच्या कृपेने खूप हुशार, खूप चंचल होता. स्वामी भक्तांनो, पण आयुष्यात पुढे काय होणार आहे हे महाराजांनाच माहीत असतं. आपण कोणीही काहीच करू शकत नाही, जे काही असतं ते महाराजच आपले करत असतात. असंच झालं की माझा मुलगा हा दीड ते दोन वर्षाचा होता. त्यावेळेस काय झालं की आम्ही सर्वजण हे हॉलमध्ये बसलेलो होतो, सर्वजण बसलेले होते, गप्पा मारत होते आणि तो खेळत होता खेळत होता आणि म्हटलं आता बेडरूममध्ये खेळत आहे. पण काय झालं की मी चहा ठेवलेला होता, किचनमध्ये चहा ठेवलेला होता आणि तो कधी तिकडे गेला मला कळालंच नाही. पाहुणे आलेले होते म्हणून मी थोडेसे गप्पा मारण्यासाठी पुढे गेली होती आणि तो कधी तिकडे गेला कळाला नाही. त्याने अक्षरशः जे काही चहा होता तो पूर्ण चहा त्याच्या अंगावरती ओतून घेतला. प्रचंड म्हणजे प्रचंड भयानक झालं होतं. त्याचं पूर्ण तोंड भाजलं, हात भाजले, सर्व काही अंग त्याचं भाजलं, फोड उठले. इतका प्रचंड तो आक्रोश करत होता, इतका रडत होता. त्याची ती व्याकुळता बघून मला तर काय करावं तेच कळत नव्हतं. आम्ही सर्वजण खूप घाबरलो.
महाराजांना म्हटलं की स्वामी तुम्ही इथे असताना असं कसं घडलं, तुम्ही हे थांबवायचं ना, का बरं हे थांबवलं नाही, असं मी स्वामींना खूप बोलली. स्वामींचं नामस्मरणही सुरू झालं. त्यानंतर मग आम्ही त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो. डॉक्टरांनी त्याला I C यूमध्ये ठेवलं. खूप भयानक परिस्थिती झाली होती, कारण उकळलेला चहा होता, खूप भयानक तो चहा होता आणि पूर्ण त्याने अंगावरती ओतून घेतलेला होता. खूप मोठे मोठे फोड त्याला आले. डॉक्टर म्हटले जवळपास एक महिना याला कवर होण्यासाठी लागेल असं म्हटले. त्यावेळेस मला वा खूप हे होत होतं आणि माझ्या आतून मला असं येत होतं की तुला आता संयम ठेवायचा आहे, धैर्य ठेवायचं आहे, तू आता स्ट्रॉंग बन, तू आमचं भक्त आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आतमधून मला माझे विचार माझ्या मनामधून येत होते. मोबाईलमध्येही तसेच काही संदेश मला मिळत होते, तसेच दिसत होते. मी खूप रडत होती. त्याचा त्रास कमी करा असं म्हणत होती, तो त्रास मला द्या असं महाराजांना मी म्हणत होती, पण त्याला प्रचंड त्रास होत होता. डॉक्टरांनी जिथे एक महिना सांगितला, मी काय करायची, रोज त्याला तारक मंत्राचं तीर्थ बनवायची, ते तीर्थ त्याच्या अंगाला लावायची. जी काही मी नामस्मरण केलेलं होतं, जी काही सेवा केलेली होती, त्याची जी विभूती मी साचून ठेवलेली होती, ती साठवलेली विभूती मी त्याला लावत होती, त्याच्या पूर्ण अंगाला लावत होती. त्यानंतर दहा बारा दिवसामध्ये त्याला बरं वाटू लागलं. डॉक्टरांनी जिथे महिनाभर सांगितलं होतं, दहा बारा दिवसात त्याला बरं वाटू लागलं. आम्ही घरी त्याला घेऊन आलो. सर्व काही जवळपास सात ते आठ महिने यामध्ये आमचे निघून गेले. खूप त्याला त्रास होत होता आणि त्यामुळेच नेमके उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे आणखी प्रचंड भयानक त्रास त्याला होत होता. त्याच्या त्या वेदना बघून मला खूप वाईट वाटत होतं. हा एक खूप मोठा अनुभव आम्हाला आला, कारण जर त्याने तो चहा आणखी काही झालं असतं, कारण जे काही कप होता त्या कपामधल्या चहा त्याने घेतले होते, कारण दोन कप मी ठेवलेले होते, त्या कपातला चहा त्याने घेतला. जर पातेलच समोर असतं तर आणखी काही भयानक झालं असतं, माझा मुलगा माझ्यात राहिला नसता. आणि विशेष म्हणजे आता जळाल्यानंतर आपली त्वचा कशी होते, तर त्याची त्वचा तशी न राहता त्याची त्वचा ही पूर्णपणे आपल्या नॉर्मल जसं आपण आहोत तशी त्याची त्वचा झाली. हा खूप मोठा अनुभव स्वामींनी दिला, कारण तारक मंत्राच्या तीर्थाने आणि त्या विभूतीने मी जोपर्यंत त्याचे पूर्णपणे ते जात नव्हतं, बरं होत नव्हतं, तोपर्यंत ही सेवा करून त्याला ते कंटिन्यू देत होती आणि त्याने आपल्या त्वचासारखी त्याची त्वचा झाली. हा खूप मोठा अनुभव आला. डॉक्टर देखील म्हटले शक्यतो असं होतच नाही, पण झालं हे तुमचं नशीब आहे, तुमची बाळाची त्वचा ही छान झाली म्हणून असं डॉक्टर म्हटले. आणि त्यानंतर स्वामी भक्तांनो, आता मी जो काही अनुभव सांगणार आहे तो अनुभव ऐकून प्रत्येकाला हे बस धक्का बसेल आणि महाराज कशी परीक्षा घेतात तेही आपल्याला कळणार आहे, कारण असाच स्वामींनी खूप मोठा अनुभव मला दिला. काय झालं स्वामी भक्तांनो, असंच आम्ही माझ्या नंदेच्या मुलीचं लग्न होतं, त्यासाठी मी आणि माझा मुलगा आम्ही गेलो होतो. माझे मिस्टरही होते बरोबर ती. मग मी काय केलं, आता जे काही माझे सोन्याचे कानातले वगैरे होते ते माझ्या पर्समध्ये मी काढून ठेवले, कारण आता बेंटेकचे जे होते ते घालायचे होते, सर्वजण तेच घालणार होते. मग मी माझे कानातले, पैसे, ए टी एम वगैरे सर्व काही आम्ही काढून दिलं, कारण ते लग्न बेंगलोर येथे होतं. आम्ही सर्वजण बेंगलोरला गेलो होतो. त्यानंतर बेंगलोरवरून आम्ही आलो. त्यानंतर सर्व काही हे झालं आणि माझे मुलगा त्यानंतर जॉबलाही लागलेला होता. ही गोष्ट आत्ताची आहे, दोन हजार तेवीसची ही गोष्ट आहे. माझ्या मुलगाला छान कॅम्पस थ्रू जॉब लागला. मला खूप टेन्शन होतं त्याला जॉब लागतो की नाही, पण स्वामींच्या कृपेने तोही स्वा स्वामीने त्याला जॉब मिळवून दिला, परमनंट जॉब त्याला मिळाला. त्यानंतर स्वामी भक्तांनो आम्ही लग्नावरून घरी आलो. घरी आल्यानंतर काय झालं की माझी पर्स म्हणजे जवळपास एक दोन महिने मी ती पर्स तशीच ठेवलेली होती. त्याच्यामध्ये ए टी एम कार्ड, माझं आधार कार्ड, त्यानंतर कानातले वगैरे सर्व त्याच्यातच होते. पण त्या दिवशी माझं काय झालं की काम लवकर आवरलं, मी पटपट घरचं काम आवरलं. त्यानंतर म्हटलं आता माझ्या मनात असंच क्लिक झालं की आता आपण काय करू की माझी पर्स मी स्वच्छ करते म्हटलं, खूप त्याच्यामध्ये हे झालं आहे, पसारा झाला, म्हणून मी त्याच्यातली सर्व काही सामान काढलं. मग ते मी डायनिंग टेबलवरती सर्व काही सामान काढलं, कानातले वगैरे, पैसे वगैरे सर्व काही काढून ठेवले, ए टी एम वगैरे सर्व काढून ठेवलं. त्यानंतर काय झालं दुसऱ्या दिवशी की माझं मिस्टर काय म्हटले की आपण थोडंसं बाहेर जाऊया, थोडीशी खरेदी करून येऊया, कारण थंडीचे दिवस होते, स्वेटर वगैरे आपण घेऊन येऊया. आणि खूप मोठा मेळा आमच्या तिथे भरत असतो. मग आम्ही जवळपास पाचशे सहाशे दुकानं तिथे येत असतात. मग आम्ही दोघंजणं गेलो. मिस्टर म्हटले की आपण काय करू, बाईकवरती जाऊया, फोर व्हीलर घेऊन नको जायला, कारण खूप गर्दी असते, तिथे पार्किंग करायलाही जागा नाही. तर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही दोघं बाईकवरती गेलो. घरची कामं आवरली, बारा वाजले असतील, बारा वाजता आम्ही निघालो. मी पर्समध्ये माझा मोबाईल आणि माझी रोजची सवय होती की म्हणजे जे स्वामीचरित्र आहे ती मा मी माझ्यासोबत कंटिन्यू ठेवत होती. कारण एका ताईचा मी अनुभव ऐकलेला होता की त्या त्यांची जी मूर्ती आहे महाराजांची, ती मूर्ती कंटिन्यू त्यांच्यासोबत कुठेही जाऊ त्यांच्यासोबत ठेवायच्या, गाडीवरती ते सीटवरती त्यांच्या मूर्तीला बसवायच्या, कारण महाराज त्यांच्यासोबत आहे असं त्यांना वाटायचं. त्यानंतर मी देखील स्वामीचरित्र कंटिन्यू माझ्यासोबत ठेवत असायची की महाराजच माझ्यासोबत आहे असं मला वाटायचं. मग मी स्वामीचरित्र घेतलं आणि मोबाईल असं एवढंच घेतलं आणि थोडेसे पैसे होते चौदाशे रुपये ते घेतले आणि आम्ही दोघंजणं निघालो, गेलो तिथे खरेदी वगैरे केली. आणि काय झालं की माझी पर्स सारखी खाली जात होती, तर माझे मिस्टर म्हटले की दे मी तुझी पर्स घेतो, तू बघ म्हणे व्यवस्थित. तर मग मी बघत होती, कपडे वगैरे बघू लागली. माझ्या मिस्टरांकडे पर्स होती. एक तासानंतर मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की माझी पर्स कुठे, तर माझ्या मिस्टरांनी ती कुठे ठेवली, काय झाली त्यांनाच काहीच कळालं नाही. मग आम्ही पर्स शोधू लागलो तर माझी पर्स कुठेच मिळत नव्हती. काय करावं काहीच कळत नव्हतं, पर्स तर सापडतच नव्हती.
सर्वत्र शोधलं. मी सर्वप्रथम काय केलं की एका ठिकाणी शांत बसून घेतलं. माझे मिस्टर सर्वत्र बघत होते, कुणाच्या हातात दिसती का, कुठे आहे. आता पाचशे सहाशे दुकान होते, एवढी प्रचंड गर्दी होती, ह्या गर्दीमध्ये कशी सापडणार. मी एका ठिकाणी बसून घेतलं. एकशे आठ वेळे महाराजांचं मनापासून धावा केला. महाराजांना म्हटलं की स्वामी माझा मोबाईल आणि ते मला मिळू द्या म्हणून असं स्वामींना म्हटले. मिस्टर म्हटले की अगं तू प्रयत्न कर, महाराज तुला आणून जागेवर आणून कसं देणार आहे, आपण प्रयत्न करायला पाहिजे. मी म्हटलं अगोदर मी त्यांना विनंती केली आहे, त्यानंतर आता बघू काय होतं ते. मग जवळपास दुपारचे ज चार पाच वाजले, पण काही पर्स माझी मिळाली नाही. मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. मिस्टर म्हटले आता खूप वेळ झाला आहे, आपण घरी जाऊ. पण मी म्हटलं की फोन तर लागतच नव्हता, कारण स्विच ऑफ करून ठेवलेला होता. मिस्टर म्हटले कुणाच्या तरी हातात पर्स गेलेली आहे, आता काही आपला ते आपल्याला मिळणार नाही. पण म्हटलं आपण एकदा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून मग जाऊया असं मी म्हटले. मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, तिथे त्यांनी सर्व लिहून वगैरे घेतलं. तिथेही मोबाईल बंद होता. ते म्हटले तुम्हाला एक फॉर्म भरून द्यावा लागेल असं म्हटले. त्यानंतर आम्ही तिथे थोड्या वेळ ती बसलो, एक तास बसलो. मिस्टरांना म्हटलं की एकदा लावून बघा ना फोन लागतो की काय. महाराजांना मी कळकळून विनंती केली की स्वामी ज्यांनी घेतला असेल त्याला प्रेरणा द्या, त्याला प्रेरणा द्या आणि त्या त्यांनी तो फोन उचलू द्या. आणि माझ्या मिस्टरांनी केला तर खरंच रिंग वाजली आणि त्यांनी समोरून फोन उचलला. तर मी म्हटलं की हा फोन माझा आहे, म्हटलं तुम्हाला माझी पर्स सापडली आहे, तर मला फ प्लीज माझा मोबाईल पुन्हा मला रिटर्न द्या असं मी त्यांना म्हटले. तर ते म्हटले आम्ही मी म्हटलं मी पोलीस स्टेशनला तुमची तक्रार करण्यासाठी आलेली आहे. तर ते म्हटले की ताई तुम्ही या या ठिकाणी या, आम्ही तुम मी तुझा मोबाईल देतो. तर आम्ही म्हटलं पोलिसांना की आमचा मोबाईल सापडला आहे, आम्ही जातो. तर पोलीस म्हटले ठीक आहे. तर आम्ही तिथे गेलो. तिथे जवळपास अर्धा पाऊण तास आम्ही तिथे उभे राहिलो, तर तिथे कोणीच येत नव्हतं. मोबाईल पुन्हा फोन करत होतो तर फोनही पुन्हा स्विच ऑफ येत होता. तर आता काय करायचं, मी पुन्हा महाराजांना विनंती केली आणि स्वामींनी पुन्हा फोन लागला. तर तो म्हटला ठीक आहे, आम्ही पाच दहा मिनटामध्ये येऊ लागलो म्हणून. आणि तो एक जवळपास दहा बारा वर्षाचा मुलगा आमच्याकडे आला आणि त्यांनी माझा फोन माझ्या हातात दिला. तर मी त्याला म्हटलं माझा हा मोबाईल आहे, पण माझं ते हे कुठे आहे, त्याच्यात एक पुस्तक होतं आणि माझी पर्स, पुस्तक आणि पर्स मला पाहिजे आहे. तर ते म्हटलं ताई मला पर्स वगैरे पुस्तक काहीच माहीत नाही, मला फक्त तुमचा मोबाईल माहीत आहे असं तो म्हटला. तर मी म्हटलं नाही, मला ते पुस्तक पाहिजेच आहे. ते ते तो म्हटला की असं काय आहे त्या पुस्तकमध्ये. मी म्हटलं त्यामध्ये माझे स्वामी महाराजांचं आहे, स्वामी महाराज आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं ते पुस्तक आहे, ते मला खूप प्रिय आहे, ते माझे दैवत आहे, माझे.
ते गुरु आहेत असं मी त्याला म्हटले. आणि मग त्याने आण आम्हाला पुन्हा त्याच ठिकाणी तो आम्हाला घेऊन गेला जिथे माझी पर्स हरवली होती तिथे. आम्ही जवळपास तो मुलगा आणि माझे मिस्टर मी आम्ही पुन्हा ती पर्स खूप शोधू लागलो. ते पुस्तक मी त्या तो मुलगा मला म्हणे की आज जाऊ द्या, आता सापडत नाही, कशाला तुम्ही एवढं हे करता, तुमचा जो मो मोबाईल होता ना तो तर सापडला ना, मोबाईल महत्त्वाचा होता, ते जाऊ द्या, तुम्ही नवीन पुस्तक घ्या. तर मी म्हटलं नाही, ते माझं पहिल्यापासून मी जेव्हापासून स्वामींच्या सेवेत आले तेव्हापासून ते पुस्तक माझ्यासोबतच होतं, त्या पुस्तकामध्येच मी सेवा करत होते, ते मला पाहिजे आहे. एक वेळेस हा मोबाईल जरी नाही भेटला तरी चालेल, पण मला महाराजांचं पुस्तक पाहिजे आहे असं मी त्याला म्हटले. आणि मग आम्ही पुन्हा शोधू लागलो. जवळपास दोन ते तीन तास आम्ही ते पुस्तक शोधण्यासाठी घातले, पण पुस्तक काही आम्हाला सापडलं नाही. तर तो मुलगा म्हटला जाऊ द्या आता काकू, तुम्ही घरी जा म्हटला, आता जर सापडलं तर मी तुम्हाला कॉल करेल असं तो मला म्हटला. तर मी म्हटलं हो, तुला जर मोबाईल पाहिजे असेल तर माझा मोबाईल घे, पण मला पुस्तक दे असं मी त्याला पुन्हा एकदा म्हटले. मग आम्ही दोघंजणं गाडीवरती निघालो. तर तो मुलगा आम्ही थोडंसं पुढं गेल्यानंतर आमच्या मागे धावत पळत येऊ लागला. माझं पाठीमागे लक्षच नाही, आम्ही पुढेच आमच्या विचारामध्ये चालू होतो. मी खूप नाराज होते, खूप दुःखी होती की माझे महाराज माझ्यापासून लांब गेले असं मला वाटत होतं. आणि मग त्यानंतर थोड्याच वेळात मी मागं वळून बघितलं तर तो मुलगा आमच्या मागे धावत येत आहे. मिस्टरांना म्हटलं अहो तो आपल्या मागे येत आहे, काहीतरी त्याला सांगायचं आहे वाटतं, थांबा. मग आम्ही गाडी थांबवली आणि त्याने त्याच्याकडं पर्स नव्हती, काहीच नव्हती, त्याच्याकडं फक्त स्वामी चरित्राचं पुस्तक त्याच्या हातात होतं. तो म्हटला काकू धरा तुमचं पुस्तक सापडलं. मी त्याला गडबडीत विचारलं नाही कुठे सापडलं, काय सापडलं. तर मला खूप आनंद झाला ते पुस्तक बघून. महाराज माझ्याकडे पुन्हा आले असं मला वाटलं. त्यानंतर मी त्याला म्हटलं की त्या यांना म्हटलं की याला काहीतरी द्या. आम्ही जबरदस्तीने त्याला पैसे दिले आणि तो मुलगा निघून गेला. त्यानंतर मला खूप आनंद झाला. पर्स मिळाली नाही, पण माझा मोबाईल आणि माझं स्वामीचरित्र मला पुन्हा मिळालं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, जेव्हा मी घरी आली, घरी आल्यानंतर मी पोलिसांना फोन करून सांगितलं की माझा मोबाईल मिळाला आणि माझं पुस्तकही मिळालं. आणि कुठलं पुस्तक, तर मी म्हटलं की माझं स्वामीचरित्राचं पुस्तक होतं असं मी म्हटलं. तर ते म्हटले ठीक आहे. त्यानंतर मग मला एक एक आठवू लागलं की हा मुलगा दहा बारा वर्षाचा मुलगा अगोदर मोबाईलच घेऊन आला. त्यानंतर एवढ्या वेळ तो मला सारखा विचारत होता की तुम्हाला ते पुस्तक पाहिजेच आहे का, तुमचं त्याच्यामध्ये एवढं काय आहे. तर मी त्याला म्हणत होते की हे माझं महाराजांचं पुस्तक आहे आणि ते मला पाहिजेच आहे, एक वेळेस हा मोबाईल घे. आणि त्यानंतर क्लिक झालं की ते दुसरं तिसरं कोणी नसून ते महाराज होते. कारण असा कुठलाही मुलगा येऊ शकत नाही आणि जर त्याला जर मोबाईलच त्याला पर्स सापडली होती तर तो पर्सच घेऊन आला असता, मोबाईलच का बरं घेऊन आला. आणि त्याने माझी परीक्षा बघितली की हिला आता हिचा मोबाईल भेटला, ही पुस्तकासाठी काही धडपड करते का माझ्यासाठी, हे महाराजांनी बघितलं. आणि ज्यावेळेस मी महाराजांसाठी ती धडपड केली आणि त्यावेळेस महाराजांनी मला ते पुस्तक मला स्वतः आणून दिलं. खरंच अंतःकरणापासून जर महाराजांचं काहीतरी केलं तर महाराज हे करतात.
महाराज बघतात की हा याची खरंच माझ्यावरती श्रद्धा आहे का, भाव आहे का, विश्वास आहे का. मी म्हणत होते हा मोबाईल मला नको, पण मला ते पुस्तक पाहिजे आहे. हे वाक्य महाराजांना माझं आवडलं असणार आणि माझ्यावरतीच महाराज खूप खुश झाले. त्यानंतर आम्ही जेव्हा घरी आलो ना, घरी आल्यानंतर आमच्या घरामध्ये अक्षरशः जे हिना अत्तर आहे त्याचा प्रचंड सुगंध दरवळत होता. घरामध्ये सर्वत्र दरवाजा उघडल्याबरोबर सुगंध दरवळत होता. जणू काय महाराजच घरामध्ये येऊन बसले असं वाटलं की महाराजांनाच आपली सेवा, आपण जे काही केलं ते महाराजांना आवडलं आणि स्वामी आपल्या घरामध्ये प्रत्यक्षात आले. तेव्हापासून माझे मिस्टर देखील स्वामींना खूप मानू लागले. कारण मिस्टर म्हटले की किती जणांचे मोबाईल, पैसे सर्व काही चोरी होतात, ते पुन्हा रिटर्न कधीच भेटत नाही, पण तुझ्या स्वामींनी तुला तुझा मोबाईल खरंच तुझ्या स्वामींनीच आणून दिला, ते स्वामीच होते. पण त्यावेळेस आपल्याला कळत नाही की नेमकी समोरचं कोण आहे की काय आहे. ज्यावेळेस सर्व काही घडून जातं त्यानंतर आपल्याला कळतं की ही सर्व लीला ही स्वामींचीच होती. सर्व काही स्वामीच करविता असतात. कारण काय होणार आहे, काय करायचं आहे, स्वामींना सर्व काही माहीत असतं. खरंच स्वामी भक्तांनो, जर कर्म चांगले असेल, मन चांगलं असेल आणि त्याचबरोबर खरी श्रद्धा भक्ती भाव असेल ना, तर आयुष्यात कुठलीच गोष्ट कधीच कमी पडत नाही. सर्व काही महाराज आपल्याला मिळवून देत असतात. माझ्या आयुष्यात आज जे काही सुख आहे ते फक्त स्वामींच्या कृपेमुळे आहे. मी कधीही कुणाचं कधीच वाईट केलं नाही, वाईट चिंतत नाही. जरी एखाद्याने माझं वाईट केलं तरी मी त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थनाच करते की त्याचं चांगलं होऊ द्या. हा गुणधर्म महाराजांना कदाचित आवडत असेल, त्यामुळे महाराज प्रत्येक क्षणोक्षणी माझ्यासोबत उभे राहतात. आज मी जे काही आहे ते स्वामींच्या कृपेमुळे. स्वामी भक्तांनो, असे मला हे स्वामींचे आलेले खूप मोठे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.